नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बी एन थोरात. आज मी तुम्हाला दुधातील स्टार्चची भेसळ कशी ओळखायची हे सांगणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे टेस्ट ट्यूब, आयोडीन सोल्युशन, दूध. मी येथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे पिपेटच्या सहाय्याने आपण घेणार आहोत. तर सुरुवातीला ही टेस्ट ट्यूब घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला 3 ml quantity एवढं मिल्क घ्यायचं आहे. हे मी 3 ml एवढं क्वांटिटी दूध घेतलेलं आहे. हे मिल्क घेतल्यानंतर आपल्याला गॅस बर्नरवरती हे हीट करायचं आहे. आता हे बर्नरवरती आपण गरम केलेलं आहे. गरम केल्यानंतर थंड केलेलं आहे. थंड केल्यानंतर आपण याच्यात 1% आयोडीन टाकणार आहे आणि आयोडीन मिक्स केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या दुधाचा कलर हा निळा कलर आला तर तुम्ही यावरून समजायचं आहे की तुमच्या दुधामध्ये स्टार्च भेसळ आहे. तर तुमच्या दुधाचा जो ओरिजिनल कलर आहे तोच व्हाईट कलर इथं राहिलेला आहे, निळा कलर झालेला नाही. हे सहजरित्या तुम्ही तुमच्या घरीसुद्धा ही टेस्ट करू शकता आणि हे करणं अत्यंत गरजेचं आहे.